मुलींना वेगळे वेगळे आजार व्हायला लागलेले आहे. तुम्ही लहान आहे, तो विषय इथं बोलायला नको, पण तुम्ही फक्त क वर्ण ताक समजून घ्या की चायनीज खाल्ल्यानंतर आपली पुढची पिढी नष्ट व्हायला लागली, बुद्धी काम करत नाहीये. असे पदार्थ त्या चायनीज मध्ये आहे. खूप खावं असं वाटलं तर वडापाव खा, काहीतरी थोडंसं बाहेर खा, पण आजपासनं चायनीज बंद. प्रॉमिस कोण करतंय मला? गुरुपौर्णिमेचा आपण काहीतरी गिफ्ट देतो ना, thank you so much, करा हात खाली. प्रॉमिस केलं आणि प्रॉमिस मोडलं तर पाप लागतं हे माहिती तुम्हाला? मम्मीला सांगायचं, मम्मी चायनीज तुम्ही पण खायचं नाहीये, 10-10 रुपयाला मार्केटमध्ये मिळतं, पॉइझन आहे. आजपासून चायनीज फूडला काय बोलायचं? मग आपण पॉइझन पैसे देऊन घेतो का विकत? नाही ना, कोणीतरी चुकून आपल्याला दिलं, खाण्यातनं झालं तर पॉइझन देतात. फ्री मध्ये हे 10 रुपये घ्या, 10 रुपयाचं पॉइझन द्या, असं आपण मागायचंय का? आता आजपासून चायनीज खायचं नाही. आणि आपल्या मूळ विषयावर की गुरुपौर्णिमा आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. याचा अर्थ काय आहे ना की गुरुशिवाय गती नाही आहे. गुरु या शब्दाचा अर्थ कोणाला माहिती आहे का? शब्दशः अर्थ. आता ती जी ताई बोलत होती, माझं पूर्वा नाव होतं, खूप छान तिने भाषण केलं. म्हणजे माझे अर्धे विषय तर तिनेच बोलून घेतले, त्यामुळे मी तो विषयच घेतला नाही. गुरुचा शब्द असा आहे ना, ग ग म्हणजे अंधकार. लाईट जाते बघा, आणि लाईट आल्यावर आपण काय करतो? ओरडतो की नाही? लाईट आल्यावर आनंद होतो आपल्याला की लाईट आली. तर आपल्या आयुष्यातला अहंकार जो घालवतो, ग म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे दूर करणारा. माझ्या आयुष्यातला अंधकार जो करतो, दूर करतो, तो गुरु आहे. असे छान तुम्ही इतक्या कळंबोलीतल्या one of the best school आहे. गेले 27 वर्ष मी कळंबोलीत राहते आणि मी बघत आहे की जिने मराठी पण जपून ठेवलेलं आहे. अशी म्हणजे जरी आता तुम्ही सेमीला असतात तरी काही हरकत नाहीये, पण मराठी शाळेमध्ये आहात. आजकाल फॅड चाललंय इंग्लिश शाळेत ऍडमिशन घ्यायचं. इंग्लिश आपली मुळं, झाड असतं बघा, त्याची मुळं जमिनीत रोवलेली असतात. त्याची मुळं जर उघडी पडली तर काय होतं? हळूहळू झाड सुकायला लागतं. इंग्लिश मिडियमच्या मुलांची अवस्था ती झाली आहे, कारण त्यांची मुळंच राहिलेली नाहीये. त्यांना अर्धे शब्द मराठीतले बोलताच येत नाही. माझ्या मुली स्वतः इंग्लिश मिडियम मध्ये, मला अर्धे शब्द त्यांना समजून सांगायला लागतात. त्यांना मराठी जे आपलं ज्ञानेश्वरी आहे, ह्या सगळे ग्रंथ आहे, हे मराठीमध्ये लिहिले, पण त्यांना ते वाचू शकत नाही. जे ज्ञान आहे, मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करते की तुम्ही महाराष्ट्र शाळेमध्ये आहात की जिने मराठी पण जमतंय.
आई आपली ही पहिली गुरु असते. एक गोष्ट सांगते की स्वामी विवेकानंद जे आहेत ना, त्यांच्याकडे एक शिष्य येतो. त्याच्या मित्रांनी त्याच्याबद्दल सांगितलं असतं की हा आई वडिलांना ना रिस्पेक्ट देत नाही. आपण असं वागतो का? ए आई तू चुप बस ग, तुला कळतं का? जरा शांत बस, तुला काही कळत नाही, आमच्या शाळेत काय करतात. तू आमच्या शाळेत येताना जरा चांगले कपडे घालून ये, आमच्या टीचरांसमोर नीट येताना. आईशी ही भाषा करायची नाही. आई हे तिने जन्म दिलेला आहे, तिच्याशी उद्धट सारखं बोलायचं नाही. तर हा शिष्य जेव्हा जातो ना, त्यांच्याबद्दल माहिती असतं रामकृष्णांना की हा आईला बघत नसतो. तो येतो रामकृष्णांजवळ बराच वेळ बसतो. रामकृष्ण त्यांना म्हणतात की हा बाजूला एवढा मोठा आपला पाटा असतो ना, तेवढा दगड पडलेला असतो, हा दगड उचलतो, दगड उचलून आणतो आणि त्याला एक कपडा देतो आणि सांगतो की ह्या कपड्याने हा पाटा तुझ्या पोटाला बांध. गुरुची आज्ञा, गुरुची आज्ञा. हा, तर गुरुची आज्ञा म्हणून तो पाटा असतो ना, किती जड असतो, आपल्या दोन्ही हाताने उचलायला लागतो, तो बांधतो. आणि गुरुजी म्हणतात की 24 तासाने उद्या ह्या वेळेस ये आणि मला भेट. त्याला वाटतं गुरुंनी सांगितलं याच्यात काहीतरी अर्थ असेल. तो जातो, तो 2 तासांनी परत येतो. गुरु मला काहीच करता येत नाहीये, मला जेवता येत नाही, मला बसता येत नाही, मला काहीच करता येत नाहीये, मला हे इथे ठेवता येणार नाही. गुरु म्हणतात तुझ्या आईने तुला पोटामध्ये 9 महिने धरलं होतं आणि तू 2 तास तुझ्या पोटावर ओझं ठेवू शकत नाही. त्यामुळे आजपासनं मला जे मुलं मुली किंवा कोणीही माझ्या रिलेटिव्ह मध्ये असेल, आई वडिलांना रिस्पेक्ट देत नाही, जे नीट बोलत नाही, मला ती लोक आवडत नाही. तुम्हाला जर वाटत असेल, यातली बरीचशी माझ्या परिचयातली, की तुम्ही मला आवडावे, बालसंस्कारचा नंबर दिलाय, मी तुमचा बालसंस्कार वर्ग पुढे घ्यावा. आई वडिलांना रिस्पेक्ट देता का हा पहिला प्रश्न असणार. स्पेशली मुलांची भाषा थोडी रफ असते. ए तू गप ग, तुला कळतं का? ही भाषा आजपासनं बोलायची नाही. आज घरी गेल्यावर काय करायचं माहिती का? गेल्यावर बॅग फेकून देता का तुम्ही? नाही. घरी गेल्यावर बॅग ठेवायची आहे आणि मम्मीच्या पायावर डोकं ठेवायचंय, नुसता नमस्कार करायचा नाही. आईला म्हणायचं, आई thank you, तू मला जन्म दिलाय म्हणून मी हे जग बघतोय. करणार आज गेल्यानंतर हात खाली करा, व्हेरी गुड, शाणी येतो. आणि कसा नमस्कार करायचा? फक्त असा नाही, डोकं ठेवायचं वरती, डोकंच करायचं नाही. त्या आईने दोन्ही हाताने तुम्हाला वरती केलं पाहिजे. बाळा काय झालं, तुम्ही काय आई मम्मी ताई काय म्हणत, आई तू मला जन्म दिलास, तुझ्यामुळे मी हे जग बघू शकतोय, thank you.
हम्म? आणि आजपासून रोज आईच्या पाया पडायचे. पडणार? हं? आणि पाया पडायचा आपला फायदा आहे, मम्मीचा काही फायदा नाहीये. जेव्हा आपण असं वागतो, आपल्या मेंदूत काय जातं? रक्त जातं, आपला फायदा होणार आहे त्याच्यामुळेच. हं? संध्याकाळी वडील आपल्यासाठी काय करतात? हे अंगावर कपडे घातलेले आहे, जी फॅन्सी वॉटर बॉटल आहे, जो टिफिन आहे, जी छान छान स्कूल बॅग आहे ना, ती पप्पांनी दिवसभर कष्ट केलेले आहेत आणि मग ते आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून मी सुरुवातीला काय सांगितलं, घरी आल्यावर पप्पांनी शर्ट काढून ठेवला असेल ना, त्या शर्टाचा वास घ्या. घाण वास येईल, कारण घामाचा वास आहे. त्यांनी दिवसभर कष्ट केलेले, घाम गाळलेले आहे आणि त्यानंतर तुमच्या अंगावरचे कपडे, पेन्सिल, पेन. हिने अशी वॉटर बॅग घेतली म्हणून मम्मी मला अशी आजच पाहिजे, मला तसाच ड्रेस या दिवाळीला पाहिजे, हट्ट करतो की नाही? असं लाइटिंग वालाच काहीतरी पाहिजे, असे शूज पाहिजे. ते पप्पा काय करतात माहिती का? मम्मी आणि पप्पा दिवाळीला मार्केटमध्ये जातात, तिथे साड्याही लावलेल्या असतात, मोठे कपडेही लावलेले असतात. पप्पा मम्मीला म्हणतात की तुला साडी घे ना. नाही, माझ्याकडे कपाट भरलेलं साडी आहे, आपल्या दीदीला घ्या ना एखादा ड्रेस, नाही तर आपल्या दादाला एक छान ड्रेस घ्या ना. पप्पांच्या पायातली चप्पल फाटलेली असते तरी तुम्हाला फॅन्सी सँडल आणि चप्पल घेतात. त्यामुळे तुम्ही दहावीतली, नववीतली, आठवीतली मुलं आहे, आता तुम्ही लहान राहिला नाहीये. जरा बघायचं. आणि ह्या दिवाळीला पप्पांना, पप्पा माझ्याकडे स्कूलचे वेगळे शूज आहे, पावसाचे वेगळे सँडल आहे, यावेळेस आधी तुम्ही चप्पल घ्यायची मगच मी चप्पल. त्या पप्पांना आहे ना एक दिवस जेवणाची गरज राहणार नाही. ते म्हणतील माझा बाळ आत्ताच मोठा झालाय. त्यामुळे वडिलांना पण घरी जेव्हा कामावर येतील ना, फ्रेश होतील, हॉलमध्ये बसले, धावत जायचंय, त्यांच्या पायावर डोकं ठेवायचंय. पप्पा तुम्ही आम्हाला सांभाळत आहात, तुम्ही हे सर्व दिलंय, thank you so much. हात जोडून त्यांच्यासमोर बसायचंय, त्यांना एवढं प्राऊड फील होणार आहे. आणि आत्ता वर्गात गेल्यावर नुसतं घाई गडबडीत टीचरांना नमस्कार करायला जाऊ नका. निवांत आठवडा 15 दिवसात एकेकाने टीचरांजवळ जा आणि नमस्कार करा. टीचर thank you, तुम्ही तुमचं घर सगळी कामं सोडून दिवसभर आमच्यासाठी उभं असतात. इतके दिवस आम्ही तुम्ही ओरडताय, ऐकत नाहीये, पण तुम्ही आमच्यासाठी कष्ट करत आहात, आम्हाला शिकवत आहात, thank you so much. सगळ्यांनी हात जोडा. इकडे टीचर बसले आणि सगळ्यांनी thank you म्हणा. तिकडे मागे टीचर बसले, thank you म्हणा. Thank you so much. आवाज येत नाही मला, कळंबोलीत आवाज गेला पाहिजे.
Very good. So तुम्हाला thank you so much आणि तुम्ही त्यांना thank you म्हटला. हे घरी गेल्यावर माझा मोबाईल नंबर दिलाय, मला सेल्फी पाठवायचा आहे किंवा मेसेज टाकायचा आहे, ताई आई मला ताई आई काही म्हणा तुम्ही, आम्ही आमच्या आई वडिलांना आणि टीचरांना thank you म्हटलंय. एवढं केलं तरी मी तुम्हाला सांगते 80 10th मध्ये तुम्हाला 80च्या प्लस मिळणार, कारण आई वडिलांचे आणि टीचरांचे जे ब्लेसिंग्स असतात ना त्याच्या पलीकडे कुठले क्लासेस नाही आणि कुठले नाही. त्यांचा जो आशीर्वाद असेल ना, त्यामुळे 80+ जायचं असेल तर आई वडिलांना नमस्कार करायचा.